नमस्कार. आज आपण एका खूपच सुंदर आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. दररोज नव्याने जगण्याची कला. हा एक असा विचार आहे जो आपल्याला भूतकाळाच्या ओझ्यातून बाहेर काढतो आणि वर्तमानात जगण्याची खरी शक्ती देतो. चला तर मग पाहूया यात नेमकं काय दडलंय. हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी छळतो, नाही का? भूतकाळात झालेल्या चुका, आलेलं अपयश किंवा काही वाईट आठवणी. आपण किती सहजपणे त्यांचं ओझं आजच्या दिवसावर लादतो. आणि मग होतं काय की आजची जी नवी संधी आपल्यासमोर उभी आहे ती आपण नकळत गमावून बसतो. आता हे बघा, ही तुलना खूप महत्वाची आहे. एका बाजूला आहे काल, जो कदाचित चुका आणि अपयशाने भरलेला असेल, आणि दुसऱ्या बाजूला आहे आज, जी एक नवी संधी, एक अगदी कोरी पाटी आहे. खरी कला हीच आहे की कालच्या आठवणींनी आजची ही कोरी पाटी खराब होऊ द्यायची नाही. तर या विश्लेषणात आपण याच प्रवासावर नजर टाकणार आहोत. सुरुवात करूया कालच्या ओझ्याने. मग पाहूया आजच्या नव्या संधी कशा ओळखायच्या, त्यानंतर भूतकाळ कसा सोडून द्यायचा हे समजून घेऊ, वर्तमानाची शक्ती जाणू आणि सगळ्यात शेवटी हे सगळं प्रत्यक्षात आणण्यासाठी काय करायचं हे शिकू. तर आपला पहिला मुद्दा आहे कालचं ओझं. बघा, होतं असं की आपण भूतकाळातल्या गोष्टींना आजच्या दिवसातही सोबत घेऊन फिरतो. ही एक खूप सामान्य मानवी प्रवृत्ती आहे. पण यामुळे आपला आजचा दिवस, त्यातल्या सगळ्या शक्यता भूतकाळाच्या सावलीत कुठेतरी हरवून जातात. आणि ही ओळ खरंच किती सुंदर वर्णन करते या समस्येचं. विचार करा, रोज सकाळी आपल्याला एक नवी कोरी पाटी मिळते, पण आपण त्यावर नवीन काहीतरी काढण्याऐवजी कालचेच फिके रंग वापरतो. साहजिकच यामुळे आजच्या दिवसाचं सौंदर्य आणि त्याची ताकद कमी होते. मग यावर उपाय काय? तर तो या विचारात आहे की आजचा दिवस एक कोरी पाटी आहे. ही कल्पनाच किती सकारात्मक आणि ताकद देणारी आहे, नाही का? याचा सरळ अर्थ असा की काल जे काही झालं ते संपलं. आज एक नवीन सुरुवात करण्याची संधी आहे. या विचाराचा गाभा हाच आहे, आपली ओळख ही भूतकाळ ठरवत नाही, तर आपण आज या क्षणी काय निवडतो यावरती अवलंबून आहे. हा दृष्टिकोन आपल्याला भूतकाळाच्या बंधनातून मुक्त करतो आणि आजच्या दिवसाचं नियंत्रण आपल्या हातात देतो. हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, पण खरं सांगायचं तर प्रत्यक्षात भूतकाळाला सोडून देणं तितकं सोपं नसतं. त्यासाठी काही मानसिक बदलांची गरज असते. चला पाहूया, मनाला या ओझातून मुक्त करण्यासाठी कोणती पावलं उचलायला हवीत. इथे तीन सोप्या पण अत्यंत प्रभावी पायऱ्या आहेत. पहिलं, आपल्या चुकांना अपयश मानू नका. त्यातून काय शिकायला मिळालं ह्यावर लक्ष द्या. दुसरं, अपयशाला रस्त्याचा शेवट समजू नका. तो फक्त एका प्रयत्नाचा शेवट होता, इतकंच. आणि तिसरं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे स्वतःला आणि इतरांना माफ करून पुढे जाणं. कारण मनात राग ठेवल्याने आजची ऊर्जा फक्त वाया जाते.
एकदा का आपण भूतकाळ सोडून द्यायला शिकलो की मगच वर्तमानात जगणं शक्य होतं. नव्याने जगण्याची खरी किल्ली ही आत्ता या क्षणात आहे. भूतकाळ आणि भविष्याच्या विचारांमधून बाहेर पडून या क्षणावर लक्ष केंद्रित करणं खूप महत्वाचं आहे. आणि यासाठी माइंडफुलनेस हे एक खूप शक्तिशाली साधन आहे. याचा सोपा अर्थ काय, तर जे काही करत आहोत ते पूर्ण जाणीवेने आणि लक्ष देऊन करणं. चहा पितोय, मग फक्त चहाचा आस्वाद घ्या. चालतोय, मग फक्त चालण्याचा अनुभव घ्या. यामुळे मनाची सततची धावपळ थांबते आणि एक प्रकारची शांतता मिळते. तर मग वर्तमानाचा स्वीकार कसा करायचा? इथे काही सोपे उपाय आहेत. पहिलं, रोजच्या कामात लक्ष केंद्रित करा. अगदी भांडी घासताना सुद्धा फक्त त्या कामावर लक्ष द्या. दुसरं, सकाळी उठल्यावर अशा 3 गोष्टी आठवा ज्यासाठी आपण आभारी आहोत. यामुळे दिवसाची सुरुवातच सकारात्मकतेने होते. आणि तिसरं, स्वतःला एक प्रश्न विचारा, आज मी असं काय वेगळं करू शकेन? हा एक छोटासा प्रश्न आपल्याला जुन्या सवयींच्या चक्रातून बाहेर पडायला मदत करतो. चला, आता आपण विचारांकडून थेट कृतीकडे वळूया. कारण केवळ विचार करून बदल घडत नाही, नाही का? आपल्याला काही ठोस पावलं उचलावी लागतील जी आपण रोजच्या जीवनात सहजपणे अंमलात आणू शकतो आणि खरंखुरं परिवर्तन अनुभवू शकतो. याची सुरुवात होते सकाळपासून, कारण आपली सकाळच आपल्या संपूर्ण दिवसाचा सूर ठरवते. फक्त 10 मिनिटं स्वतःसाठी काढा. शांतपणे बसा, 5 मिनिटं फक्त आपल्या श्वासावर लक्ष द्या आणि आजचा दिवस कसा घालवायचा आहे याचा एक सकारात्मक निश्चय करा. उदाहरणार्थ, स्वतःला सांगून बघा, आज मी आनंदी राहीन किंवा आज मी शांत राहीन. दुसरी कृती आहे रोज काहीतरी नवीन शिकण्याची. यासाठी काहीतरी मोठं करण्याची अजिबात गरज नाहीये. एखादा नवीन शब्द शिका, कॉम्प्युटरवरचा एक छोटासा शॉर्टकट किंवा आहारात एका नवीन आरोग्यदायी पदार्थाचा समावेश करा. या छोट्या छोट्या विजयांमुळे आपला आत्मविश्वास वाढतो आणि जगण्यातला उत्साह टिकून राहतो. आणि तिसरी कृती जी खूपच महत्त्वाची आहे ती म्हणजे आपले नातेसंबंध. आपण अनेकदा कालचे वाद किंवा गैरसमज आजच्या नात्यात ओढून आणतो. त्याऐवजी प्रत्येक व्यक्तीशी बोलताना, विशेषतः जवळच्या व्यक्तींशी, कालचं सगळं विसरून एका नव्या कोऱ्या नात्यानी संवाद साधून बघा. लक्षात ठेवा, प्रत्येक भेट ही एक नवी संधी आहे. तर आपण या विश्लेषणाच्या शेवटाकडे आलो आहोत. नव्याने जगण्याची कला म्हणजे दुसऱ्या तिसरं काही नसून स्वतःला रोज एक नवी संधी देणं. हे समजून घेणं की जीवन सतत बदलत असतं, ते प्रवाही आहे. ही नदीची उपमा किती समर्पक आहे, नाही का? नदीचं पाणी सतत वाहतं, ते कधीच थांबत नाही. आपण जर कालच्या पाण्याला म्हणजेच भूतकाळाला धरून बसलो तर आपण प्रवाहाबरोबर पुढे जाऊ शकणार नाही. आपल्याला प्रवाहाबरोबर वाहणं शिकावं लागेल. प्रत्येक सकाळ आपल्या आयुष्याच्या पुस्तकात एक नवीन कोरं पान घेऊन येते. त्या पानावर कोणती कहाणी लिहायची हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. तर मग आज कोणती कहाणी लिहिली जाणार आहे?